मस्त झणझणीत आणि हलकीशी गोडसर चवीची कटाची आमटी तयार झाली आहे. याला येळवणीची आमटी पण म्हणतात. खूप भारी लागते. आमच्या पद्धतीची रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत अशी कटाची आमटी किंवा पुरणपोळीची आमटी. कारण Puranpoli केली की ही आमटी केलीच जाते किंवा ही आमटी करायची असेल तर पुरणपोळीसाठी डाळ शिजवावीच लागते. या दोन्हीही एकमेकांसाठी पूरक आहेत. मस्त होते ही आमटी. आमच्या घरची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सोपी तरीसुद्धा चवीला जबरदस्त अशी कटाची आमटी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर कटाच्या आमटीसाठी लागतो तो कट. पुरणपोळीसाठी जेव्हा डाळ शिजवली जाते त्याचं पाणी जे राहतं ते आपण या आमटीसाठी वापरणार आहोत. आणि इथं मी अर्धा किलो डाळ शिजवून एवढं पाणी काढलेलं आहे. वाटण करण्यासाठी आपण घेतलेत 2 कांदे, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, मूठभर कोथिंबीर, 2 चमचे पांढरे तीळ, 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 1 ते 2 इंच आलं, 1 दालचिनीचा तुकडा आणि 3 ते 4 लवंग. आमटीच्या फोडणीसाठी लागेल 4 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीलिंब म्हणजे कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 2 ते 3 चमचे साठवणीचा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि आपण जे पुरण तयार करतो त्यातला एक लिंबा एवढा पुरणाचा गोळा लागेल. पहिल्यांदा वाटण करू. त्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घालूयात दालचिनी, लवंग आणि पांढरे तीळ. आता गॅस कमी ठेवू आणि याला 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ. तीळ चांगले फुललेले एका ताटलीमध्ये काढून घेऊ. आता पॅनमध्ये घेऊयात सुकं खोबरं आणि यालाही भाजून घेऊया. तर खोबरं पण बघा 2 मिनिटातच छान भाजलं गेलं. यालाही काढून घेऊ. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊ, त्यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा चांगला तांबूस रंगावर भाजूया. कांदा पण आपला मस्त भाजला गेला आहे. गॅस बंद करूयात आणि कांदाही संपूर्ण गार करून घेऊ. आता हे सगळे भाजलेले जिन्नस गार झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. यामध्येच घालूयात आलं, लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर, थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक वाटून घेऊ. तर आपलं वाटण तयार झालं. आता भांडं तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये घेऊयात 3 ते 4 चमचे तेल. तेल गरम झालं, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, कढीपत्ता, हिंग. गॅस मी कमी करते आणि यामध्ये घालूयात बेडगी मिरची पावडर आणि मसाला. याला मंद आचेवर परतून घेऊया आणि मग यामध्ये घालू तयार केलेलं वाटण.
आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर वाटण मस्त तेल सुटेपर्यंत परतलंय. यामध्ये घालूयात हळद, साधी तिखट मिरची पावडर आणि उरलेला मसाला. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण जो पाणी म्हणजे जे पूर्ण डाळ शिजून राहिलेलं पाणी आहे ते थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि याला पुन्हा 2-3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. तर वाटण बघा मस्त परतलंय, किती मस्त तेल सुटलेलं आहे याला. आणि हे बघा छान आपलं वाटण परतलं गेलं. आता यामध्ये घालूयात तयार केलेला कट. याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटली तर वरून थोडंसं जास्तीचं पाणी वाढवू शकता. तर यामध्ये घालू चवीप्रमाणे मीठ. आपण जे पुरण घेतलं आहे ते पुरण असं तोडून घालायचं. याला मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करून एक मस्त उकळी आणू. तर हे बघा याला आता मस्त उकळी आलेली आहे. उकळी आली, आता गॅस करायचा एकदम कमी आणि याला कमी आचेवर न झाकता 5 ते 7 मिनिटं उकळून देऊ. तर एक 5-6 मिनिटं मंद आचेवर उकळलं आणि आपली ही मस्त अशी कटाची आमटी तयार झाली. तुम्हाला एकदमच जास्त असं कट म्हणजे तर्री हवी असेल ना ह्या आमटीला तर थोडीशी पातळ करायची. मी थोडीशी घट्टच ठेवली आहे दाटसर, कारण येळवणी खूप दाट आली होती, त्यामुळं कट थोडासा कमी येतो किंवा अगदी असा रंग एकदम असा ऑरेंजिश असतो कटाचा. जर तुम्ही एकदम पातळ आमटी केली तर छान असा मस्त ब्राऊन लालसर कट येईल. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद आणि यस, ही आपली कटाची आमटी तयार झाली. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त अशी झणझणीत किंवा हलकी अशी गोडसर चवीची तिखट चवीची कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी तयार केली. असं भात घ्यायचा आणि त्याच्यावर पापड चुरायचा आणि ही आमटी घालायची, खायचं. किंवा या आमटीमध्ये काय करायचं माहिती आहे का, वाटीमध्ये वाढली की भज्याचे तुकडे करून घालायचे आणि मध्ये मध्ये तोंडी लावणीला ते तुकडे खायचे, खूप भारी लागतात. तुम्ही कशा प्रकारे ही आमटी खाता ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे या आमटीला काय म्हणतात, पुरणपोळीची आमटी, कटाची आमटी की येळवणीची आमटी, हे सुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.